दिवाळी येत आहे आणि सोबतच घेऊन येत आहे फक्त पाच हजार रुपयांपेक्षा कमी भांडवलात घर बसल्या करता येतील अशा जबरदस्त बिझनेस आयडियाज, जे देतील तुम्हाला लो इन्व्हेस्टमेंटमध्ये बिग प्रॉफिट. चला तर मग पाहूया या दिवाळीसाठी खास घर बसल्या व्यवसाय कल्पना. आपली पहिली आयडिया आहे दिवाळी गिफ्ट हॅम्पर्स. यासाठी भांडवल लागते दोन हजार ते चार हजार रुपये. तुम्ही ड्रायफ्रूट्स, चॉकलेट्स, रंगीबेरंगी पणत्या, मेणबत्त्या बल्कमध्ये खरेदी करा आणि त्याची सुंदर पॅकिंग करून हॅम्पर्स बनवा. हॅम्पर बनवण्यासाठी बास्केट, ट्रे किंवा इको फ्रेंडली बॉक्स वापरल्यास आकर्षक दिसतात. दुसरी आयडिया आहे हाताने रंगवलेल्या पणत्या. यासाठी भांडवल लागते दीड हजार ते तीन हजार रुपये. तुम्ही साध्या मातीच्या पणत्या घाऊक बाजारातून आणा आणि घरबसल्या त्यांना रंग, मणी आणि ग्लिटर लावून सजवा. याला बाजारामध्ये खूपच चांगली मागणी आहे. तिसरी आयडिया आहे घरगुती फराळ. यासाठी भांडवल लागते दोन हजार ते चार हजार रुपये. याच्यामध्ये तुम्हाला लागणारे साहित्य आणि पॅकिंग हे दोन्हीही इन्क्लूड आहे. तुम्ही चकली, लाडू, शंकरपाळे, चिवडा इत्यादी बनवून एअरटाईट डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये पॅक करून विकू शकता. तुम्ही जर शुगर फ्री असे ऑप्शन्स ठेवले तर ते जास्त खपतील, कारण लोक आता खूप जास्त हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत. आपली चौथी आयडिया आहे सणासुदीची सजावट. यासाठी लागणारे भांडवल आहे एक हजार ते तीन हजार रुपये. यामध्ये तुम्ही कृत्रिम फुलांची तोरणं, पेपर कंदील, रेडीमेड रांगोळी स्टिकर्स बनवून विक्री करू शकता. तुम्ही एका सेटमध्ये दोन ते तीन गोष्टी एकत्र करून विकल्यास अधिक नफा मिळतो. आपली पाचवी आयडिया एकदम युनिक आहे. यामध्ये तुम्ही मुलांसाठी D I Y craft kit तयार करून विकू शकता. यासाठी लागणारे भांडवल आहे दीड हजार ते साडेतीन हजार रुपये. यामध्ये तुम्ही पेपर, रंग, मणी, ग्लू, ग्लिटर वगैरे एकत्र करून पणती पेंटिंग आणि आकाशकंदील बनवण्याचे किट तयार करा. पालकांना मुलांसाठी अशा ॲक्टिव्हिटी किट्स खूप आवडतात.
आपली सहावी आयडिया आहे गिफ्ट रॅपिंग व पॅकेजिंग सेवा. यासाठी भांडवल लागते दोन हजार ते तीन हजार रुपये. यासाठी तुम्हाला लागणारे साहित्य म्हणजे रॅपिंग पेपर, रिबीन आणि वेगळ्या वेगळ्या साईजचे बॉक्सेस. लोकांना भेटवस्तू रॅप करायला वेळ नसतो, त्यांच्यासाठी ही सेवा द्या. सोसायटीमध्ये किंवा व्हॉट्सॲप ग्रुपवर सहज तुम्हाला हा व्यवसाय प्रमोट करता येईल. आपली सातवी आणि शेवटची आयडिया आहे पूजा सामग्री किट. यासाठी लागणारे भांडवल आहे अडीच हजार ते चार हजार रुपये. दिवाळी पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू जसे की फुलवाती, हळद, कुंकू, उदबत्त्या, तुपाच्या वाती, मेणाच्या पणत्या इत्यादी गोष्टी एकत्र करून त्याचे पाउचेस बनवा आणि ते विका. सोयीचे असल्यामुळे जास्त लोक ते घेतात. यातील कुठली होम बेस्ड बिझनेस आयडिया तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच अशा छान छान होम बेस्ड बिझनेस आयडियांसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.